मगाशी मित्राचा फोन आला, तुम्ही यूट्यूब चॅनल काढले तर आपल्या शॉपची जाहिरात करा. आपल्या मित्राचं शॉप आहे कळंब्यामध्ये साई मंदिरच्या समोर, नेहा कम्युनिकेशन. चला आत आपण जाऊया, चप्पल पहिला काढूया, दरवाजा उघडून आत जाऊया. चला, शॉप ओनर निवांत बसलेले आहेत, थोडंसं कंटाळलेले आहेत, सकाळपासून कस्टमर भरपूर येतात, त्यामुळे त्यांना आभार करूया आपण आपली पहिली जाहिरात दिल्याबद्दल. नवीन ऑफर विचारूया त्यांना. साहेब म्हटले बघून तर घ्या. त्यांना म्हटले TV बंद आहेत. म्हटले आत्ताच मी जाणार होतो, तुम्हालाच यायला वेळ झाला. म्हटलं असू दे, आपली पहिली जाहिरात मिळाल्या म्हणून आलोय. म्हटले एक तर आता समोर दिसलेले आहे 50 इंची TV. हो, केवढी मोठी, 8K. अजून आम्ही 4K घेतले नाही, तर साहेबांनी 8K TV घेतली. ही बाजूची तिथे हे आपल्याला घेऊ शकतो. हां, साहेबांनी स्वतःचं ब्रँड काढलेलं आहे रॉयल TV म्हणून. आता खाली त्यांचा नंबर मी मेन्शन करतोय. त्या नेहा कम्युनिकेशनमध्ये 5,500 पासून पुढे TV मध्ये. मग कशाला वाट बघताय, नक्की भेट.